भरारी फाउंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सवानं यंदा एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. रविवार ठरला त्यांचा रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा आणि या विशेष संध्याकाळी मनोरंजनाची मैफिल सजली होती मराठी संस्कृतीनं नटलेल्या विविध कार्यक्रमांनी. शाहीर मीरा दळवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लावणी महाराष्ट्राची या कार्यक्रमाद्वारे मराठमोळ्या लावण्यांचा रंगमंच सजवला. ढोलकीच्या ठेक्यावर थिरकणाऱ्या या लावण्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. प्रत्येक गाण्यात मराठी मातीचा सुगंध आणि नृत्यात महाराष्ट्राचा अभिमान आणि प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून प्रसिद्ध गायक रवींद्र खोमणे यांनी भारत गौरव पर्व या विशेष कार्यक्रमाद्वारे देशभक्तीचे सूर देखील यावेळी आवळले. त्यांच्या आवाजातील तीव्रता आणि गीतांमधील भावनेनं उपस्थित प्रेक्षकांनी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दाद दिली. संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या भावनेनं भारावले गेले होते. बहिणाबाई महोत्सव हा केवळ मनोरंजनाचा सोहळा नसून मराठी संस्कृती आणि देशभक्तीचा संगम होता. भरारी फाउंडेशनच्या या उपक्रमानं नव्या उंची गाठल्या आहेत. टीम Awaj Marathi, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.